निवडणुकीमध्ये इंडिया आउट घोषणा दिली, भारत आउट, आणि चीनच्या मांडीवरती जाऊन बसले. मोदी साहेब त्याच्यावरती चकार शब्द बोलले नाहीत. आज तिथल्या 3 मंत्र्यांनी आपल्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिले तरी ते काय बोलले नाहीत. आणि मोदी साहेब सुट्टीवरती जात नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मोदी साहेब एक दिवसाची सुट्टी घेत नाहीत, परंतु एके दिवशी अचानक मोदी साहेबांचा एक फोटो आला, एक व्हिडिओ आला. फक्त फोटो, फक्त व्हिडिओ एवढाच आला की लक्षद्वीपला मोदी साहेबांनी भेट दिली, अख्खा देश तिकडं कामाला लागला, अख्खा देश कामाला लागला. 3 मंत्र्यांचे राजीनामे झाले, माफी मागायला लागले, गुडघ्यावरती आले की आम्हाला माफ करा, आमच्याकडून चूक झाली. कारण मालदीवची सगळी अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती अवलंबून आहे आणि त्या पर्यटनामध्ये भारताचे 50% लोक तिथं जात असतात. सगळ्या लोकांनी तिथलं जे बुकिंग होतं ते रद्द केलं, विमानाची तिकीट बुक केली होती ती रद्द केली. हे आपलं नेतृत्व आहे. म्हणजे मोदींची गॅरंटी, नावामध्ये इतकी ताकद आहे, नावामध्ये इतका दम आहे. रतन टाटांनी घोषित केलं की देशाच्या नेतृत्वावरती जर कोणी परकीय देशातला माणूस बोलत असेल, एखादं राष्ट्र भूमिका घेत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि मोदी साहेबांना पाठिंबा म्हणून त्यांनी लक्षद्वीपला 2 रिसॉर्ट करण्याची घोषणा केली आणि त्याची कार्यवाही पण सुरू केली. म्हणजे 1-2 वर्षानंतर लक्षद्वीप हे इतक्या पुढे जाईल. मला तुम्ही सांगा, एक असा नेता आहे देशामध्ये की नुसतं तिथला एक फोटो काढला आणि आता एक देश कामाला लावला. उदाहरणार्थ समजा शरद पवारांनी जाऊन तिथं डुबकी मारली असती त्या समुद्रात, काय फरक पडला असता का? म्हणजे तुम्हाला जवळचं नाव म्हणून मी सांगतोय, वैभव दादा काय लगेच सिरियस होऊ नका, अजून तुमचं पूर्ण विरोधात आहे अशीच भूमिका लोकांच्यात आहे, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. परंतु जी लोक मोदी साहेबांच्या विरोधात बोलतात की आम्ही मोदी साहेबांना हे करू, मोदी साहेबांचं ते करू, अरे काय तुम्ही करू शकत नाही. कारण मोदी साहेबांच्या मध्ये जी प्रामाणिकता आहे, जी हिंमत आहे, जी धमक आहे, ते आतापर्यंत कुठल्याच नेतृत्वामध्ये झाली नाही. म्हणून आम्ही सगळेजण मोदी साहेबांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. आणि 2024च्या लोकसभेमध्ये सुद्धा सांगलीचा खासदार आपण मागच्या वेळेस मी तर विरोधात होतो, परंतु आता या वेळेस आपण सांगलीचा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा मोठ्या मताधिक्यानं दिल्लीला पाठवायचा आहे. ज्या दिवशी माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतील तेव्हा आपले खासदार तिथं बोट वर करण्यासाठी उपस्थित असणार आणि त्याचा सर्वस्वी आनंद आपल्याला होणार आहे. अरे आम्ही त्या काळामध्ये होतो. अजून 5, 25, 30, 40, 50 वर्षानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला सांगू शकाल की बाबांनो, 500 वर्ष आमचा प्रभू रामचंद्र तंबूमध्ये राहत होता. आम्ही राहतो तो वेगळाच विषय, पण आमचा देवच तंबूमध्ये राहत होता. आमच्या देवाला मंदिर नव्हतं, ते माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं.
विरोधक बोलत होते, अरे तुम्ही मंदिर बनाएंगे म्हणताय, पण कधी बनवणार, तारीख सांगणार नाही. आता मोदी साहेबांनी तारीख सांगितली, 22 जानेवारीला दुपारी 12 वाजता आपल्या सर्वांचं दैवत प्रभू श्री रामचंद्र हे त्यांच्या जागेवरती विराजमान होणार आहे. अख्ख्या जगाचं लक्ष लागलंय, अख्ख्या जगाचं लक्ष लागलंय. टीकाकारांनी टीका केल्या की मंदिर बांधून काय होणार आहे, मंदिर बांधून काय होणार आहे. 50,000 कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट नुसत्या अयोध्येमध्ये आलंय मित्रांनो. नुसत्या अयोध्येमध्ये लाखो लोकांना तिथं नोकरी मिळणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मोदी साहेबांची जी गॅरंटी आहे ती आपण लोकांच्या पर्यंत जाऊन सांगितली पाहिजे. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास आणि सबका प्रयास हे माननीय मोदी साहेबांनी घोषवाक्य केलंय, ज्यामध्ये मोठा मतितार्थ आहे मित्रांनो. अंत्योदयाची लढाई माननीय मोदी साहेब लढतायत. या देशातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या महायुतीचे नेते प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश येत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 10 वर्षात कितीतरी मोठी कामं झाली. कराडवरून विजापूरला जाणारा नॅशनल हायवे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झाला. पलूस कडून परत कवठेमहांकाळ पर्यंत जो नॅशनल हायवे जोडला तो माननीय मोदी साहेबांच्या काळामध्ये जोडला. सोलापूरवरून 1.5 तासात आपण मिरजमध्ये येतो. 1.5 तासात असं कधी घडत? नागज फाट्यावरनं 1 तास लागायचा मिरजच्या बाहेरपर्यंत यायला. आज सोलापुरात निघालं का तर 1.5 तासात आपण मिरजेमध्ये पोहोचतो. अरे 10 लाख रुपयाचा फंड मिळवायचा म्हटला तर सरपंचांना 10-10 वेळा आमदारांच्याकडे जावं लागत होतं. आमदारांची किती जरी इच्छा असली फंड द्यायचा तर त्यांच्याकडे फंड उपलब्ध होत नव्हता. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितली आहे. एक सरकार देशामध्ये येतं आणि इतका मोठा कायापालट करतं. आता शक्तीपीठ मार्ग घोषणा झाली, आता जमीन अक्वायरचं काम सुरू आहे. नागपूर पासून गोव्यापर्यंत, पुण्यापासून दक्षिण भारतामध्ये जाणारा 40,000 कोटीच्या रोडची घोषणा झाली. तिथं आता सगळे ग्रीन हायवेचं काम पण आता सुरू होत आहे आणि तोही आपल्या सांगली जिल्ह्यातून जातोय. खानापूर तालुक्यातून, कवठेमहांकाळ तालुक्यातून, तासगाव तालुक्यातून तो पुढे जातोय. एवढी मोठी कनेक्टिव्हिटी येते मित्रांनो. याचा उपयोग काय होणार आहे? मोठमोठे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत, मोठमोठे प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. तुम्हाला मागायची गरज बसणार नाही. जिथं रस्ते चांगले आहेत, जिथं पाण्याची सुविधा आहे. आज म्हैसाळचं पाणी जतला जावं आणि किती दिवसाची मागणी होती. वैभव दादा तुमचेच नेते ते जलसंपदा खात्याचे मंत्री होते. नाही, वस्तुस्थिती मी टीका म्हणून बोलत नाही. तुम्ही या जलसंपदा खात्याचं 2.5 वर्ष मंत्रीपद तुमच्या हातामध्ये होतं, या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद तुमच्या हातामध्ये होतं. आणि जतचे आमचे विलासराव जगताप साहेब अनेक वेळा त्यांनी मोर्चे केले, आंदोलन केली की जतच्या राहिलेल्या भागाला तुम्ही पाणी द्या, विस्तारित म्हैसाळ योजना तुम्ही आणा. तुम्ही 1 रुपया देऊ शकला नाही. मागच्या वर्षी आपलं सरकार येण्यापूर्वी सगळ्यात जत तालुक्यात.
मध्ये तुम्ही बॅनर लावले की आम्ही एवढे पैसे दिले, परंतु देवेंद्र फडणवीस नावाचा एक निष्कलंक चारित्र्य संपन्न नेता महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याकडे जलसंपदा खात्याची जबाबदारी होती, अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे होतं. 1000 कोटी रुपये न मागता त्यांनी जत तालुक्याला दिला. मित्रांनो, त्याचं टेंडर झाला, त्याचं काम.